सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर कॉलेजच्या वतीने बदलापूर येथील पीडित बालिका व अन्य महिलांना न्याय मिळण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्यास दिले निवेदन. जयसिंगपूर कॉलेज व राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने बदलापूर येथील लैंगिक पीडित बालिका, अन्य पीडित महिलांना न्याय मिळावा व आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जयसिंगपूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे यांनी सर्वांच्या वतीने जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर विजयमाला चौगले व एन एस एस कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रभाकर माने या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की बदलापूरमधील अलीकडच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. एका शाळेतील सफाई कामगाराने दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात असून मोठ्या प्रमाणावर निदर्शनेही होत आहेत. बदलापूर येथे लहान बालिकेवर झालेल्या शारीरिक अत्याचाराविरोधात व आरोपीस कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तसेच समाजात बालिका व महिलांच्यावर सातत्याने लैंगिक अत्याचार होत असून अशा घटना घृणास्पद, निंदनीय व संतापजनक आहेत. या प्रकरणी महाराष्ट्र सरकारने तातडीने अशा सर्व प्रकरणाचे जलद गतीने फास्ट ट्रॅक न्यायालयामार्फत निपटारा करावा. बलात्कार हा फक्त एका व्यक्तीवर किंवा कुटुंबावर होणारा अन्याय नसून तो संपूर्ण समाजाच्या जबाबदारीचा प्रश्न आहे. महिला व बालिका ही आपल्या समाजाचे भविष्य आहे आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांना तात्काळ थांबवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. सरकारने या गुन्ह्याच्या विरोधात कडक कायदे लागू केले आहेत, परंतु केवळ कायदे कठोर करून हा प्रश्न सुटणार नाही. त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर होऊन गुन्हेगारास कठोर शिक्षा व्हावी ही अपेक्षा आहे. यावेळी जयसिंगपूरचे जयसिंगपूर कॉलेजचे एन एस एसचे विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.